मराठा आरक्षणाची मागणी घेऊन मराठ्यांनी मुंबई गाठली. जरांगेंनी उपोषणाला सुरुवात केली. सर्व माध्यमांनी या आंदोलनाची दखल घेतली, पण सरकार मात्र काहीही न झाल्यासारखं अजूनही शांत आहे. मराठा आरक्षणासाठीचं हे आंदोलन चर्चा करून मिटवण्याऐवजी सरकार आंदोलकांचे हाल कसे होतील याची खातरजमा करण्यावर भर देत आहे असं दिसून येतंय. आंदोलकांना समजावण्याऐवजी पोलीस तसेच रॅपिड ॲक्शन फोर्स असे वेगवेगळे दल बोलावून आंदोलकांना धाक दाखवला जात आहे. सरकारच्या या भूमिकेमुळे सरकारवर टीका होतीये. मराठा आंदोलकांचा सरकारवरचा रोष वाढत आहे. त्यासोबतच महायुती सरकार मराठ्यांसोबत इंग्रजांसारखं वागतंय असा आरोप सुद्धा लावला जातोय. म्हणूनच नक्की मुंबईत काय चाललंय, महायुती सरकारची तुलना इंग्रजांसोबत का केली जातीये आणि यात सरकारची काय भूमिका आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. मराठा आरक्षणासाठी मनोज jarange patil यांनी कालपासून मुंबईतील आझाद मैदानात उपोषण सुरू केलं आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आणि सगळे सोयऱ्यांचे आरक्षण मिळावे या मागणीसाठी सरकारशी लढा सुरू आहे. मनोज जरांगेंसह लाखो मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले आहेत, पण सरकारकडून आंदोलकांची कोणत्याही प्रकारची सोय करण्यात आली नाहीये. उलट आंदोलकांची कशी गैरसोय होईल याची काळजी घेतली जात आहे. काल मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले. त्या दिवशी सी एस एम टी परिसरातील हॉटेल्स आणि खाऊ गल्ली बंद ठेवली गेली होती. तर आज आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशीही प्रशासनाकडून सी एस एम टी परिसरातील हॉटेल्स आणि खाऊ गल्ली बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे मराठा आंदोलकांचे खाण्यापिण्याचे हाल होत आहेत. अनेक मराठा आंदोलक तर काल रात्रभर उपाशी राहिले होते. तर खाण्यापिण्यासोबतच आंदोलकांच्या राहण्याचे सुद्धा हाल होत आहेत. हजारो मराठा आंदोलक आझाद मैदानात दाखल झाले आहेत. मात्र कालपासून मुंबईत सुरू असलेल्या पावसामुळे मराठा आंदोलकांचे प्रचंड हाल होताना दिसत आहेत. या मराठा आंदोलकांना पिण्याचे पाणी, शौचालयात पाणी आणि निवाऱ्याची कोणतीही व्यवस्था पुरवण्यात आलेली नाहीये. त्यामुळे आंदोलकांचे प्रचंड हाल झाले. तर काहींना रात्रभर सी एस एम टी स्थानकात मुक्काम करावा लागला. आधीच पोटात अन्नाचा कण नसताना सरकारने कोणतीही सोय केलेली नसल्याने आंदोलकांची परवड होत असल्याने मराठा आंदोलक चांगलेच वैतागले होते. कालच्या सगळ्या त्रासानंतर संतप्त झालेल्या मराठा आंदोलकांनी सकाळी आजूबाजूला खाण्याचा काही पर्याय नसल्याने अखेर सी एस एम टी स्थानकाबाहेरील रस्त्याच्या मधोमध शेगडी पेटवून पोहे बनवायला सुरुवात केली. तर काही आंदोलकांनी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर आंघोळ केली. त्यामुळे वाहतुकीची मोठी कोंडी झाली. तसेच संबंधित परिसरात प्रचंड गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. परिणामी मुंबई पोलिसांनी आंदोलकांना रस्त्यावरून हटवण्याचा प्रयत्न केला, तर मराठा आंदोलकांनी पोलिसांच्या कारवाईला दाद न दिल्याने प्रशासनाने रॅपिड ॲक्शन फोर्स आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या जवानांची तुकडी रस्त्यावर उतरवली.
ज्यातून हा संघर्ष अजूनच वाढला आणि आंदोलन करण्यासाठी आलेल्या आंदोलकांना कारवाईचा सामना करावा लागला. एकूणच या सगळ्यामुळे आंदोलकांचा सरकारवरील रोष अजूनच वाढला. आंदोलकांमध्ये सरकारविरुद्ध तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या. सरकारविरुद्ध घोषणाबाजी झाली, नारेबाजी झाली. एकूणच वातावरण तापलं तर सोशल मीडियावर सुद्धा सरकारच्या भूमिकेवर ताशेरे ओढण्यात आले आणि यात सगळ्यातून महायुती सरकार मराठ्यांसोबत इंग्रजांसारखं वागतंय, आंदोलकांची गैरसोय करून हे आंदोलन दडपण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, आडून आडून वार करत सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत आहेत असे आरोप होऊ लागले. दरम्यान या सगळ्या प्रकरणातील आंदोलकांची भूमिका समजून घेताना सरकारची यात काय भूमिका आहे, सरकार काय करतंय हे पाहणं सुद्धा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मराठा आंदोलक मुंबईत दाखल होताच राज्यातील मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली गठीत वंशावळ समितीस शासनाने तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिली. याबाबतचा शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने निर्गमित केला. या संबंधीची माहिती सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्याकडून देण्यात आली. तर या निर्णयानंतर आंदोलन थोडं शांत होईल अशी अपेक्षा होती, पण तसं काहीही होताना दिसलं नाही. अखेर मराठा आरक्षणाबाबतीत आपलं मौन तोडत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याबाबत भाष्य केलं. मराठा आंदोलकांच्या मागण्यांवर आम्ही मार्ग काढू. राज्य सरकारने मंत्रिमंडळाच्या उपसमितीकडे काही मागण्या पाठवल्या आहेत, यावर समिती विचार करत आहे. मराठा समाजाला कायदेशीर आणि संविधानात बसणारे मार्ग काढावे लागतील, यासाठी आमचा प्रयत्न आहे. कोणत्याही परिस्थितीत दोन समाज एकमेकांच्या समोर उभे राहू नयेत. सरकारला ओबीसी समाजालाही सांभाळावे लागेल आणि मराठा समाजालाही न्याय द्यावा लागेल. गेल्या दहा वर्षात मराठा समाजाला आमच्याच काळात न्याय मिळाला आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याचे काम आम्ही केले. मराठा समाजाला शिक्षण आणि रोजगाराच्या योजना आमच्या सरकारने सुरू केल्या. लोकशाही पद्धतीने एखादे आंदोलन चालणार असेल तर त्याला कुठलीही मनाई नाही. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आंदोलनाला सहकार्य केले जात आहे. आंदोलकांनी आडमुठेपणाने वागू नये असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षणाबाबतीत बोलताना केलं. एकूणच त्यांच्या या वक्तव्यांमधून फडणवीसांनी तटस्थ भूमिका घेतल्याचं दिसून आलं, जी मराठा आंदोलकांसाठी अजिबातच चांगली बातमी नव्हती. फडणवीसांच्या या भूमिकेवर अनेकांनी टीकाही केली, पण फडणवीसांच्या या भूमिकेमागे नक्की काय कारण आहे ते समजून घेऊयात. सर्वोच्च न्यायालयानं आधीच मराठा आरक्षण रद्द केलंय, त्यामुळे सरकारनं घाईघाईत कोणताही निर्णय घेतला तरी तो परत कोर्टात अडकणार आणि परत आंदोलनांचं सत्र सुरू होईल. तसेच यातून सरकारवर सुद्धा टीका होऊ शकते.
एकीकडे मराठा समाज आरक्षण मागत आहे तर ओबीसी समाज त्याला विरोध करतोय. अशा स्थितीत मराठ्यांना आरक्षण देणं म्हणजे ओबीसींची नाराजी ओढवून घेणं ठरेल आणि ओबीसींनी महायुतीला विधानसभेवेळी ज्या प्रकारे मतदान केलं आहे ते पाहता ओबीसींची नाराजी ओढावून घेणं महायुतीला परवडणार नाही. त्यामुळे सरकार मराठा समाजाला आरक्षण देऊ शकत नाही असं सांगितलं जातंय. यासोबतच मनोज जरांगे पाटील यांना मोठं जनसमर्थन आहे, त्यामुळे आंदोलन थांबवण्यासाठी थेट दडपशाही केली तर त्याचा सरकारवर उलट परिणाम होईल. शिवाय यामुळे मराठा समाज महायुतीपासून दुरावू शकतो, ज्याचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विपरीत परिणाम महायुतीला होऊ शकतो. पण महायुतीला निवडणुकांपूर्वी कुठलाही धोका पत्करायचा नाहीये, म्हणून सरकार शांत बसून वेळ काढूपणा करतंय असा अंदाज आहे. एकूणच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकार खरं तर शांत नाही, सावध आहे असं म्हणावं लागतं. कारण मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवताना कायदा, न्यायालय, सामाजिक समीकरणं आणि राजकारण यांचं मोठं संतुलन साधणं आवश्यक आहे, ज्यासाठी महायुती सरकारला अजून वेळेची गरज आहे. वरवर पाहता आंदोलक आणि सरकार त्यांच्या त्यांच्या जागेवर बरोबर असल्याचं दिसून येतंय, पण अशाने यातून तोडगा निघणार नाही हेच खरं. बाकी आता या प्रकरणात पुढे काय होणार हे पाहावं लागेल. दरम्यान तुम्ही कोणाच्या बाजूने आहात ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.